सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान कांद्याचे दर अतिशय घसरल्यामुळे शेतकऱ्यांच्या सहनशक्तीचा अंत झाला असून त्यांच्या संतापाचा उद्रेक आज निफाड तालुक्यातील विंचूर येथे झालाय स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने संभाजीनगर नाशिक महामार्गावर विंचूर येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय गेल्या काही दिवसांपासून कांद्याला केवळ सात ते दहा रुपये प्रति किलो एवढेच दर मिळत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक तोट्याला सामोरे जावे लागत आहे उत्पादन खर्च वाहतूक व वा मजूर यांचा खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहत नाहीये या परिस्थिती विरोधात आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व मोठ्या संख्येने शेतकरी महामार्गावर उतरले कांद्याला द्या शेतकरी विरोधी धोरणे बंद करा शेतकऱ्यांच्या घामाचे द्या अशा घोषणांनी परिसर आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे स्थानिक पदाधिकारी यांनी केले प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी पोहोचून आंदोलकांशी चर्चा केली आहे काही वेळानंतर पोलीस व प्रशासनाच्या मध्यस्थीने आंदोलन मागे घेण्यात आले परंतु शेतकऱ्यांनी इशारा दिलाय की जर कांद्यांच्या दरात सुधारणा ना झाली नाही आणि सरकारने ठोस उपाययोजना केली नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल या आंदोलनामुळे काही काळ महामार्गावरील का वाहतूक ठप्प झाली होती शेतकऱ्यांचा संताप आणि सरकारकडून मिळणारा प्रतिसाद या दोहोंच्या दरम्यानचा संघर्ष आता अधिक तीव्र होत चाललेला आहे दर जाथी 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 हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय हे सर्व विक्री होत असताना कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडताळ पण बसत नाही तर दोन ते अडीच अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा उत्पादकांना दर मिळायला पाहिजे तर कुठंतरी शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन सी या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण हो आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला आज पाच महिने झाले तरी शेतकऱ्यांचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला या अनुषंगाने जो नाफेड आणि एन कांदा आहे जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये तसेच सोयाबीनचं सुद्धा मार्केट आज कुठंतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठंतरी मिळतं आहे आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमीभावाचं मार्केट दिलं पाहिजे तरच शेतकऱ्यांना कुठे ते रुपये मिळतील आणि असे अनेक प्रश्न आहे आज उसाचा प्रश्न असेल उसाला सुद्धा एक रकमी फरपी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा राज्य शासनाने सुद्धा साखर कारखान्याने कुठेतरी मोडा घातला आणि ती एक पासून साखर कारखाने दूर जात आहे तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी ऊस उत्पादकांना एक पटी एफा द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना कांदा उत्पादकांना सोयाबीन उत्पादकांना राज्य व सा, केंद्र सरकारने न्याय द्यावा या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो जागर गणस्थांसाठी प्रतिनिधी मश्चिंद्र साळुंखे निफा